नमस्कार. बघा, केंद्र सरकार देशभरातील नागरिकांसाठी वेगवेगळ्या योजना आणत असतात. याचा फायदा आजपर्यंत सगळ्यांनाच झालेला आहे. केंद्र सरकार हे मध्यमवर्गीय व गरीब लोकांना केंद्रस्थानी ठेवून वेगवेगळ्या योजना आणत असतात. गेल्या कित्येक वर्षापासून सरकारी सरकार गरीब जनतेला मोफत राशन देत आहे. या योजनेअंतर्गत शिधापत्रकधारकांना मोफत राशन पुरवले जाते. परंतु आता या रेशन योजनामध्ये एक मोठा बदल झालेला आहे. याआधी सरकार गरिबांना या योजनेअंतर्गत केवळ तांदूळ आणि गहू देत होते, परंतु आता सरकारने तांदूळ देण्याचा निर्णय रद्द केला आहे आणि त्याऐवजी आता सरकार इथून पुढे नऊ जीवनावश्यक वस्तू गरीब जनतेला देणार आहे. आता त्या नऊ वस्तू कोणकोणत्या आहेत तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. बघा, जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर अगोदर अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आता बघा, कोणते पदार्थ मिळणार आहेत. बघा, केंद्र सरकार या मोफत राशन योजनेअंतर्गत दर महिन्याला जवळपास नव्वद कोटी लोकांना मोफत राशन दिले जाते. या योजनेअंतर्गत सुरुवातीला केवळ तांदूळ दिले जात होते, परंतु आता इथून पुढे सरकारमार्फत हे तांदूळ मिळणे बंद होणार आहे. त्याऐवजी नऊ इतर वस्तू मिळणार आहेत. त्यामध्ये बघा, गहू, डाळी, हरभरा, साखर, मीठ, मोहरीचे तेल, मैदा, सोयाबीन आणि मसाले इत्यादी वस्तूंचा त्यामध्ये समावेश होणार आहे. बघा, गहू, डाळी, डाळीमध्ये मग तूर डाळ असेल, हरभरा डाळ वगैरे म्हणजे अनेक प्रकारच्या डाळी त्यामध्ये येणार आहेत. त्यानंतर साखर, मीठ, मोहरीचे तेल. बघा, तेल कोणते? मोहरीचे तेल. त्यानंतर मैदा, सोयाबीन तसेच मसाले इत्यादीचा यामध्ये समावेश आहे. आता देशातील नागरिकांचा विचार करून त्यांच्या आरोग्य सुधारण्यासाठी सरकारने हा एक मोठा निर्णय घेतलेला आहे. यामुळे लोकांचे जीवनमान सुधारण्यास मदत होईल अशी देखील सरकारची अपेक्षा आहे. आता शिधापत्रिका, ज्या नागरिकांकडे शिधापत्रिका नाही त्यांनी कशी काढावी? बघा, जर तुम्ही रेशन कार्ड कार्डमध्ये बसत असं समजा तुम्ही तुमचे उत्पन्न समजा अडीच लाखापेक्षा कमी आहे, म्हणजे तुम्ही शिधापत्रिकेसाठी पात्र आहात, मात्र तुमच्याकडे नसेल तर कशी बनवायची? आता बघा, यासाठी तुम्हाला सगळ्यात आधी जवळच्या अन्न आणि पुरवठा विभागाच्या कार्यालयात जा जावे लागेल आणि तिथे जाऊन तुम्हाला वेबसाईटवरून अर्ज डाउनलोड करता येईल. म्हणजे तिथे गेल्यानंतर तुम्हाला तिथले जे काही कर्मचारी अधिकारी असतील ते सर्व प्रोसेस सांगतील, फक्त तुम्हाला तिथं व्हिजिट करायची. त्या अर्जामध्ये विचारलेली सविस्तर माहिती भरून काही जे डॉक्युमेंट वगैरे असतील, तुमच्या उत्पन्नाचं प्रमाणपत्र वगैरे ते जोडून द्यायचे आहे आणि तुमच्याकडून संबंधित कागदपत्रे या अर्जाला जोडा आणि तुमचा अर्ज कागदपत्रासह तुमच्या जवळच्या रेशनिंग कार्यालयात जमा करा.
त्यानंतर अधिकारी त्यानंतर अधिकारी तुमच्या या अर्जाची पडताळणी करतील आणि त्यावर पुढील प्रक्रिया करतील. शिधापत्रिका मिळाल्यानंतर तुम्हाला देखील दर महिन्याला रेशन मिळणे चालू होईल. तर अशा प्रकारची ही महत्त्वपूर्ण माहिती होती. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.